नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, ओम नमः शिवाय. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळची वेळ होती, आठ वाजले होते आणि सुनीताताई अजूनही झोपल्या होत्या. आई उठा बरं, हा घ्या चहा, असा आवाज कानावर पडतात त्यांनी डोळे उघडले. त्यांची सून मीना चहाचा कप हातात घेऊन उभी होती. सुनीताताई रागाने म्हणाल्या, ठेव तिकडं. मीना चहाचा कप ठेवून निघून गेली. कविताताईंनी चहा घेतला आणि चहा पीत त्या विचार करायला लागल्या. पन्नास वर्षामध्ये सर्व काही बदलले आहे. मी माझ्या सुनांच्या वयाच्या असताना माझी सकाळची किती धावपळ असायची, मी कामात किती व्यस्त असायची. रोज सकाळी उठल्यानंतर सासू सासऱ्यांना वाकून नमस्कार करायची. पण आजकालच्या सुनांकडे तर वेळच नाही. सासू सासऱ्यांच्या पाया पडल्यानंतरच माझा दिवस सुरू व्हायचा. त्यानंतर सोहम आणि शेखर यांना शाळेत पाठवणे, दिनकररावांना कामावर जाताना त्यांच्या हातात डबा देणे, सासू सासऱ्यांच्या प्रत्येक मागण्या पूर्ण करणे, त्यासोबतच दीर आणि नणंद यांचेसुद्धा बघावे लागायचं. एवढंच काय, पण नातेवाईकांचे येणे जाणे चालूच असायचं आणि एकही पाहुण्याला जेवल्याशिवाय पाठवायचे नाही असे सासूने मला ताकीदच दिली होती. मग काय, घरातील सर्व कामे मी एकटी माझ्या प्रियाला सांभाळत करायची. चहा पीत हे सर्व आठवून सुनीताताई भूतकाळात हरवून गेल्या. तेवढ्यात आजी हा आवाज ऐकून सुनीताताई वर्तमानात आल्या. त्यांच्यासमोर त्यांचा लहान नातू शुभम उभा होता. तो म्हणाला, आजी मला कपडे घाल ना, शाळेत जायचं आहे, मम्मी नाश्ता बनवत आहे. तेव्हा सुनीताताई म्हणाल्या, जा तुझ्या छोट्या मम्मीकडून कपडे घालून घे. तो बोबड्या आवाजात म्हणाला, ती भांडी घासत आहे. ते सुनीताच्या हाताला धरून स्वयंपाक खोलीमध्ये गेल्या आणि म्हणाल्या, हे काय आहे? आता तू शुभमला कपडेसुद्धा घालू शकत नाहीस का? सर्व भांडी आत्ताच घासण्याची काय गरज? भांडी कुठे जाणार आहेत की तू कुठे जाणार आहेस? काय सुना आहात का तुम्ही? मी अजून अंथरुणात म्हटले नाही की लगेच मला कामे लावायला सुरुवात केली. असे बोलून त्या बाथरूममध्ये गेल्या. संध्याकाळी मुले ऑफिसवरून येण्याआधी सुनीताताई तोंड पाडून डोक्याला हात लावून बसल्या होत्या. मोठा मुलगा ऑफिसवरून आला आणि त्यांनी आईला विचारले, तू अजून तयार झाली नाहीस का? त्या म्हणाल्या, माझी तब्येत ठीक नाही, तुम्ही लोक जा. तेव्हा सोहम नाराज होऊन म्हणाला, ताप तर नाही ना? असे त्याने विचारले. त्यांनी आईच्या कपाळाला हात लावून पाहिले. त्या म्हणाल्या, नाही, मला ताप वगैरे काही आलेला नाही, फक्त माझं डोकं जरा जड झालं आहे. सोहम लगेच आपल्या पत्नीला मीनाला बोलावून म्हणाला, औषध दे, थोड्या वेळात आईला आराम वाटेल, मग त्यानंतर आपण सर्वजण मिळून जाऊया. आपल्याला देशमुख काकांच्या घरी कार्यक्रमाला जायचं आहे आणि तुला तर त्यांनी आग्रहाचे आमंत्रण दिले आहे, तुम्ही सगळेजण जा. यावर सोहम म्हणाला, आणि मग काय तू एकटी राहणार आहेस का घरी? आणि आता आपल्याला पार्टीला जायचे म्हटल्यावर घरामध्ये जेवणसुद्धा बनवलेले नाही.
त्यावर सुनीताताई म्हणाल्या, माझ्या खाण्यापिण्याची काळजी करण्याची काही गरज नाही आणि राहिली गोष्ट एकटे राहण्याची तर घरात तुम्ही सर्वजण आहात, तरीसुद्धा मी एकटीच आहे. असं बोलून सुनीताताई त्यांच्या खोलीत निघून गेल्या आणि सोहम आ करून आईकडे पाहू लागला. त्यानंतर तोही त्यांच्या खोलीत निघून गेला. त्याच्या पत्नी मीनाला म्हणाला, मीना, आता तू सर्वांना सांग की कार्यक्रमाला कोणी जाणार नाही. मीना काही बोलली नाही. ती बिचारी तयार होऊन बसली होती, पण जायचे नाही म्हटल्यावर कपडे बदलून स्वयंपाकघरात निघून गेली. तिची धाकटी जाऊ आणि ते सुद्धा तिच्या कामाला लागली. मुलेसुद्धा उदास होऊन झोपायला गेले. पूर्ण घरभर शांतता पसरली. शेखरला त्याच्या पत्नीने सांगितले की सोहम भाऊजी आई येत नाही म्हणाल्या तर देशमुख काकांच्या घरी कार्यक्रमाला जायला नको असं म्हणत आहेत. हे ऐकून शेखर म्हणाला, ठीक आहे, मी माझ्या मित्राकडे जाऊन येतो. असे बोलून तो घराबाहेर निघून गेला. घरात शांतता होती. मीना आणि अनिताने मिळून स्वयंपाक बनवला, पण सुनीताताई जेवल्या नाही म्हणून कोणीही जेवले नाही. आता घरातील सर्वजण झोपले होते, पण सोहमला झोप येत नव्हती. आज तो खूप उदास होता. यामुळे नाही की आज तो कार्यक्रमाला गेला नाही, पण आईमुळे दुखी होता. त्याच्या बाजूला मीना झोपली होती. तो तिला हळू आवाजात म्हणाला, मीना झोपलीस का? ती म्हणाली, काय झाले, तुम्हाला काही हवे आहे का? बिचारी मीना दिवसभर घरातील कामे करून थकून जायची. कधी कधी ती तिच्या नवऱ्याला शेवटचं कधी बोलली होती ते देखील आठवत नव्हते. त्यामुळे सोहमला बोलताना तो तिला अनोळखी असल्यासारखा वाटायचा. सोहमसुद्धा रात्री ती गाढ झोपलेली पाहून तिची झोपमोड करत नव्हता. तो मीनाला म्हणाला, मीना, आईला काय झाले आहे ग? आता मला काय माहीत, तुमची आई आहे, तुम्हीच त्यांना विचारा. सोहम म्हणाला, का, ती तुझी आई नाही का? मीना हसली आणि म्हणाली, जर तुमच्या आईने मला कधी मुलगी समजले नाही मग ती माझी आई कशी होऊ शकेल? मी तर फक्त त्यांची सून आहे, तेही बिना हाडामासाची, अगदी मशीनप्रमाणे त्यांच्या सर्व मागण्या पूर्ण करणारी. तो तिला म्हणाला, असे मीना, असे बोलू नकोस ग, माझी आई पूर्वी अशी नव्हती. यावर मीना म्हणाली, पण लग्न होऊन जेव्हा मी या घरामध्ये पाऊल टाकले तेव्हापासून तर ते अशाच आहेत. तो म्हणाला, नाही, माझ्याशी नव्हती ती, आता पूर्वीसारखी मनमोकळेपणाने बोलत नाही, तिच्या मनातील कोणाला काही सांगत नाही. नवऱ्याचे बोलणे ऐकून मीना लगेच म्हणाली, हो, पण त्या प्रत्येक गोष्टीमध्ये हस्तक्षेप नक्की करतात आणि जरा काही चूक झाली की लगेच काहीतरी बोलायला मागे पुढे पाहत नाही. समोरच्या माणसाला काय वाटेल याचा अजिबात विचार करत नाही. कोणाला कशाला तुमच्या आई मलाच नावे ठेवतात, माझ्या खानदानाचा उद्धार करतात, टोमणे मारतात, पण त्या मोठ्या आहेत म्हणून मी आजपर्यंत त्यांना कधी उलट बोलले नाही. सोहम म्हणाला, हे काय बोलतेस तू मीना? नवऱ्याच्या फोटोसमोर सुनीताताई जोरात रडल्या. त्या म्हणाल्या, आता तरी तुम्हाला माझ्याबद्दल काही तक्रार नाही ना? मी आई आणि वडील या दोघांचे प्रेम देऊन माझे कर्तव्य पूर्ण केले आहे. तीन वर्षानंतर शेखरला सुद्धा एका फोनमध्ये नोकरी मिळाली.
त्यानंतर दोन्ही मुलांचे लग्न सुनीताताईंनी धूमधडाक्यात केले. त्यांची मोठी सून मीना सासरी आली तेव्हा तिचे शिक्षण चालू होते. पण सासरी येताच घराची मोठी सून म्हणून सुनीताताईंनी मीनाला घराच्या जबाबदारीत बांधून टाकले. त्यानंतर एका वर्षातच आईसुद्धा झाली. आपल्या शिक्षणाला ती श्रद्धांजली देऊन हळूहळू घर व्यवसायामध्ये बुडून गेली. पण धाकट्या सुनेने लग्नानंतर सुद्धा आपले शिक्षण सुरू ठेवले. शेखरच्या मदतीने शेखरच्या मदतीने तिला त्यांच्याच कंपनीमध्ये नोकरी मिळाली. लहानपणापासून सोहम आणि शेखर त्यांच्या स्वभावामध्ये खूप फरक होता. सोहमच्या आयुष्यामध्ये त्याची आई सर्व काही होती. आईच्या प्रत्येक बोलण्यावर तो डोळे झाकून विश्वास ठेवायचा. त्याच्या आईच्या मनाविरुद्ध तो कोणतेही काम करत नसायचा. त्यासाठी त्यांनी त्याच्या इच्छा आकांक्षांना महत्त्व दिलं नाही. लग्नानंतर सुद्धा त्याच्यामध्ये काही बदल झाला नाही. त्यासाठी सर्वात आधी त्याच्या आई होत्या आणि त्यानंतर पत्नी. शेखरसुद्धा आईवर खूप प्रेम करत होता, पण तो आईचा अंधभक्त नव्हता. आईच्या चुकीच्या गोष्टींचं तो समर्थन कधीच करत नव्हता. त्याच्यासाठी चूक ते चूक आणि बरोबर ते बरोबर असे होते. मग ती गोष्ट कोणीही केलेली का असेना, त्याच्यासाठी आईचे स्थान वेगळे होते आणि बायकोचे स्थान वेगळे होते. आई आणि भावामध्ये वाढलेली प्रिया घराच्या सुखदुःखांपासून वेगळी होती. सोहमला नोकरी लागल्यानंतर त्यांनी बहिणीला काही कमी पडू दिले नाही. आज प्रियाचे लग्न एका चांगल्या कुटुंबात झाले आणि ते आनंदी आहे. सुनीताताईंना एकूण चार नातवंडे आहेत. त्यामध्ये दोन मुले सोहमची आणि दोन मुले शेखरची आहेत. आजी झालेल्या सुनीताताई आता आपल्या जबाबदारीपासून मुक्त झाल्या होत्या. पण आपल्या आयुष्याच्या या वळणावर येऊन सुनीताताईंमध्ये खूप बदल झालेला होता. कधी प्रेम तर कधी वात्सल्याने भरलेल्या सुनीताताई आज एक कठोर सासू बनल्या होत्या. सुनांना मानसिक त्रास देत होत्या. या वागण्यामुळे त्या आपल्या सुनांपासून सुद्धा दिवसेंदिवस दूर चालल्या होत्या. नेहमी सुनांकडे जास्त अपेक्षा ठेवणे, आपल्याच घरातील लोकांना परके समजणे, त्यामुळे सुना त्यांच्याशी कधीच मनमोकळेपणाने बोलत नव्हत्या. सुना सासूच्या स्वभावामुळे त्यांना जास्त बोलता येत नव्हतं. जेव्हापासून त्यांच्या मुलीचे लग्न झाले होते त्यांनी स्वयंपाकघरामध्ये ढुंकूनही पाहिले नाही. कधी कधी ते स्वयंपाक खोलीमध्ये जायच्या, ते तिथे स्वच्छता आहे की नाही, मग घरातील किराणा सामान किती संपले आहे हे पाहण्यासाठी. पण तेव्हाही टोमणे मारून यायच्या. सोहमने आपल्या आईला शपथ घातली की आई, आता सुना आल्या आहेत तर तुला आजपासून काम करायची काही गरज नाही. सुनीताताई या गोष्टीमध्ये भाग्यशाली होत्या की मीना आणि अनिताने कधीच त्यांची अपेक्षा केली नाही, त्यांच्यासमोर कधीच तोंड उघडले नाही. आज रविवारचा दिवस होता, सर्वांना सुट्टी होती. तेव्हा सोहम आईला म्हणाला, आई लवकर जेवायला ये, जेवण तयार आहे. तेव्हा सुनीताताई विवळत खुर्चीवर येऊन बसल्या.
रविवारची सर्वांना सुट्टी होती. रविवारची सर्वजण वाट पाहत होते, कारण रविवारी घरातील सर्वजण एकत्र जेवण करायचे. इतर दिवशी सर्वांना आपापल्या कामामध्ये बिझी असल्यामुळे दुपारचे जेवण बरोबर होत नसायचे. कविताताईंना जेवण गरम लागायचे, त्यामुळे ते जेवायला बसल्या की मीना त्यांना वरवर लागेल तशी गरम गरम चपाती लाटून द्यायची. त्यामुळे मीनाचा संपूर्ण दिवस स्वयंपाकघरात जायचा आणि अनिता ऑफिसला निघून जायची. पण जेवढा वेळ ती घरामध्ये असायची ती मीनाला मदत करायची. मीनालासुद्धा आपल्या जावेबद्दल काही तक्रार नव्हती. रविवार जेव्हा जेवत असताना शेखर म्हणाला, आई आज वहिनीने जेवण खूप टेस्टी बनवले आहे ना? तेव्हा मीना म्हणाली, काय भाऊजी, खरंच का जेवण टेस्टी झाले आहे की तुम्ही मला मस्का मारत आहात? मीना असे बोलतात सर्वजण हसायला लागले आणि दीर भाऊजाईची चेष्टा मस्करी चालत राहिली. पण सुनीताताई काही हसल्या नाहीत, त्या तोंड फुगून बसल्या. तेव्हा सोहम प्रेमाने आईला म्हणाला, आई काय झाले, तुझी तब्येत ठीक नाही का? त्यावर सुनीताताई म्हणाल्या, तूच सांग काय खायचे मी, भाजी तर मीठ एवढे जास्त झाले आहे की माझ्या घशाखालीही भाजी उतरत नाही. यावर लगेच शेखर म्हणाला, आई तू दुसरी भाजी खा. तेव्हा लगेच सुनीताताई म्हणाल्या, हे बघ, या भाजीमध्ये मसाला किती कमी आहे, असे वाटते की भाजी एखाद्या पेशंटला खाण्यासाठी बनवली आहे. सासूचे बोलणे ऐकून मीना उदास झाली. खरं तर आज तिने खूप प्रेमाने सासूच्या आवडीची भाजी बनवली होती. शेखरने हे बरोबर ओळखले, पण तो काही बोलला नाही. सोहम म्हणाला, मीना जा बरं आणि आईला विचारून दुसरी कोणती तरी भाजी बनवून आण. असे कसे होईल की आपण सर्वजण जेवतोय आणि आई उपाशीच राहणार. तेव्हा मीना काही बोलली नाही. ती अर्धवट जेवण करून उठायला लागली आणि हे पाहून शेखरला राहावले नाही. तो नाराज होऊन म्हणाला, हे असे कसे रे दादा, वहिनी जेवत असताना तिला मध्येच आईसाठी भाजी बनवायला जा असे कसे तू म्हणतोस? तू वहिनी आता काही बोलू नकोस, एवढे जेवण आहे, आई पुलाव आणि कोशिंबीरही खाऊ शकते. असे बोलून शेखरने त्याच्या वहिनीचा हात पकडून तिला पुन्हा एकदा जेवायला बसवले. तेव्हा सोहम म्हणाला, अरे शेखर तू गप्प बस, जाऊ दे मीनाला. शेखर म्हणाला, नाही दादा, वहिनी जाणार नाही. तेव्हा शेखर आईकडे बघून म्हणाला, काय गं आई, आमच्या सर्वांच्या आनंदासाठी आज एक दिवस तू पुलाव कोशिंबिरी खाऊ शकत नाहीस का? वहिनी नेहमीच तर तुझ्या आवडीचं जेवण बनवत असते, आज एक दिवस भाजी बनवताना काहीतरी कमी जास्त झाले म्हणून तू त्यांचा एवढा इश्यू कशाला करत आहेस? आणि आई, तू कधीतरी वहिनींच्या भावनांची जरा तरी कदर केली आहे का? मला एक विचारायचे आहे, मीना वहिनी नेहमी सर्वांच्या मागण्या पूर्ण करत असते, पण तिला काय हवे काय नको असं कधी कोणी विचारलं का?
आता मलासुद्धा पनीरची भाजी आवडत नाही, तरीसुद्धा मी खातोय ना, ते फक्त यासाठी की ह्या क्षणासाठी आपण आठवडाभर वाट बघत असतो, कारण रविवारच्या दिवशीच आपण सर्वजण एकत्र बसून जेवण करतो. आजचे जेवण महत्त्वपूर्ण नाही, पण जेवणाच्या निमित्ताने आपण सर्वजण एकत्र बसून एकमेकांच्या खूप जवळ येतो. दादा, तू पाहिलंस ना, मी जरा वहिनींचं कौतुक केलं तेव्हा वहिनींचा नाराज झालेला चेहरा किती खुलला होता. हे ऐकून सोहम रागाने म्हणाला, शेखर, तुला आईबद्दल काहीच वाटत नाही का? आधी आपल्यासाठी आई महत्त्वाची. जर तीच उपाशी पोटी राहिली तर मग माझ्या तरी घशाखाली घास कसा उतरणार? सुनीताताई आत्तापर्यंत गप्प होत्या, पण हे सर्व ऐकून म्हणाल्या, हे बघा, तुम्ही दोघे माझ्यामुळे अजिबात वाद घालत बसू नका. मीच तर या घरात वादाची मूळ आहे, त्यामुळे आता मला या घरात राहण्याची इच्छा नाही आणि यापेक्षा जास्त मी तुम्हा लोकांना काही सांगू शकत नाही. असं बोलून सुनीताताई जेवणाच्या ताटावर उठल्या आणि आपल्या खोलीत निघून गेल्या. तेव्हा शेखरची बायको तिच्या नवऱ्याला म्हणाली, काय गरज होती राईचा पर्वत बनवण्याची? शेखर, हे सर्व तुमच्यामुळे झाले आहे. मीनाताईंनी जर भाजी बनवली असती आणि आपण सर्वजण आणखी काही वेळ जेवायचं थांबलो असतो तर काय आभाळ कोसळले असते का? शेखर म्हणाला, मग तूच जाऊन का बरं बनवली नाहीस आईसाठी एखादी भाजी? यावर अनिता काही बोलली नाही आणि गप्प बसली. सोहम म्हणाला, शेखर, तू आईसमोर उगाच मीनाची बाजू घेत जाऊ नकोस. तेव्हा शेखर म्हणाला, दादा, तुला माझे बोलणे समजले नाही. अरे, माझ्या बोलण्याचा हा हेतू नव्हता, पण मी नोटीस केले आहे, आई प्रत्येक वेळेस उगाच टेन्शनमध्ये असते, साध्या साध्या गोष्टींवर नाराज होते, चांगल्या गोष्टीत चुका काढते आणि आईची अशी सवय होऊन बसली आहे आणि मलाही अजिबात आवडत नाही. पण मला या गोष्टीची काही गॅरंटी नाही की आईला अनिताने बनवलेली भाजी आवडली असती. दादा, माणसाचे मन जर चांगले नसेल तर त्याला काहीच चांगले वाटत नाही. सोहम रागाने म्हणाला, मला ठाऊक आहे तुला आई आवडत नाही. तू म्हणशील तर मी आईला दुसरीकडे कुठे घेऊन जाऊ का? मी जातो आईबरोबर. शेखर म्हणाला, अरे दादा, हे काय हे काय बोलतोस? तुला काही कळते का? तू शुद्धीवर आहेस का? सोहम म्हणाला, मी जे काही बोलत आहे ते पूर्ण शुद्धीत राहून बोलतोय. असे बोलून तो रागाने बाहेर निघून गेला. सर्वांची जेवणाची ताटे टेबलावर तशीच होती. मीनाने आणि अनिताने जेवणाची ताटं उचलली. आज या गोष्टीला दोन आठवडे झाले होते. सुनीताताई त्यांच्या खोलीत गप्प बसल्या होत्या. त्या दिवसापासून घरातील सर्व आनंद कुठेतरी हरवला होता. दोन्ही भावांमधील बोलणेसुद्धा कमी झाले होते. सुनीताताई नेहमी उदास बसलेल्या असायच्या. सुना एखाद्या मशीनप्रमाणे जीवन जगत होत्या आणि मुले मात्र आपल्या दुनियेत मस्त होते. आज सकाळी जेव्हा सुनीताताईंचा मोबाईल वाजला तेव्हा त्यांनी पाहिले की त्यांच्या मुलीचा प्रियाचा फोन आला होता. तिने आईला दोन दिवसांनी पंधरा दिवसासाठी माहेरी येणार असल्याचे सांगितले. दोन दिवसांनी मुलगी येणार आहे हे समजल्यावर कितीतरी महिन्यांनी सुनीताताईंच्या ओठावर हसू आले होते. त्यांना आता कुठे असे वाटत होते की माझ्या हक्काचे कोणी त्यांच्याकडे येत आहे. माझी मुलगीच अशी एकमेव व्यक्ती आहे, तिच्यासोबत त्या आपले सुखदुःख वाटू शकत होत्या. या घरातील माणसे तर आपल्या मर्जीचे मालक आहेत, कोणाला माझ्याबद्दल काही वाटत नाही असा विचार सुनीताताई करायला लागल्या. तेवढा त्यांचा नातू शुभम आजीकडे आला आणि त्याने आजीला विचारले, आजी कोणाचा फोन होता? तेव्हा त्या आनंदाने म्हणाल्या, अरे बाळा, तुझ्या आत्या येणार आहे. सुनीताताईंनी शुभमला प्रेमाने जवळ घेतले. इतर वेळी आजी त्याला कधी प्रेमाने बोलत नव्हती की त्याला जवळही घेत नव्हती. आणि आज आजी जेव्हा शुभमला प्रेमाने बोलल्या तेव्हा तो चकित होऊन आजीकडे पाहू लागला. तो पटकन धावत आपल्या आईकडे गेला. संध्याकाळपर्यंत सर्वांना माहीत झाले होते की प्रिया पुण्याहून येत आहे, त्यामुळे सर्वजण आनंदी होते, पण कोणी काही बोलले नाही. घरातील वातावरण शांत होते. दोन्ही भाऊ हॉलमध्ये बसले होते. सुनीताताईसुद्धा तेथेच बसल्या होत्या आणि अनिता आत्ताच ऑफिसवरून थकून आली होती. ते शांतपणे टी व्ही पाहत असताना ज्योतीने सर्वांसाठी ट्रेमध्ये चहा आणला आणि सर्वांच्या हातात चहाचे कप देऊन ती तिथेच उभी राहिली. मीना, बाळा इकडे ये. मीना चकित झाली, कारण लग्न होऊन घरात आल्यापासून आज पहिल्यांदाच तिच्या सासूने तिला प्रेमाने बाळा असे बोलल्या होत्या. तिचा तिच्या कानावर विश्वास बसत नव्हता. ती पटकन सासूच्या एकदम जवळ येऊन उभी राहिली. तेव्हा सुनीताताई तिला म्हणाल्या, सुनबाई, घरामध्ये तूप आहे का? माझी प्रिया येणार आहे. अगं तिला करंज्या फार आवडतात. मी विचार करते आपण तिघींनी मिळून आज करंज्या बनवाव्यात. आईचे बोलणे ऐकून सर्वजण चकित झाले. मीना म्हणाली, अहो आई, ताई येणार आहे तर आपण नक्की बनवूया. तिघी सासू सुनांनी करंज्या केल्या. त्यानंतर बेसनाचे लाडू देखील बनवले. मग काय, सुनीताताईंच्या फरमाईश वाढत गेल्या. अखेर प्रिया आली, पण तिच्यासोबत तिचा नवरा आला नव्हता. त्या आपल्या मुलासोबत एकटी आली होती. तिच्या नवऱ्याला सुट्टी मिळाली नाही असं ती म्हणाली. लग्नानंतर प्रिया दोन वर्षांनी पहिल्यांदा माहेरी आली होती. घराचे पूर्ण वातावरण बदलले होते. सुनीताताई दिवसभर प्रिया आणि तिच्या मुलांमध्ये व्यस्त राहायच्या. प्रिया तिच्या आईच्या खोलीमध्ये झोपायची, त्यामुळे रात्री बऱ्याच उशिरापर्यंत त्या दोघी गप्पा मारत असायच्या. एके दिवशी सुनीताताई घरातील सर्वांसमोर आपल्या मुलीला म्हणाल्या, तू जाताना मी सुद्धा तुझ्यासोबत येईन म्हणते. आईचे बोलणे ऐकून सोहम आणि शेखर चकित झाले. ते काहीच बोलले नाही. प्रियाला येऊन आता पाच सहा दिवस झाले होते. प्रियाने सुद्धा आईमध्ये झालेला बदल ओळखला होता. तिने हेही पाहिले की तिच्या आई जेवढे तिने हेही पाहिले होते की तिची आई जेवढी तिची काळजी करत होती त्यांना तेवढी काळजी कोणाचीच वाटत नव्हती. त्या फक्त आपल्या मुलीसोबत हसून बोलून होत्या आणि घरातील इतर सर्वांसोबत त्या दूर राहायच्या. एके दिवशी सुनीताताई प्रियासोबत हसत गप्पा मारत होत्यात. तेवढ्यात सोहम आला, जो दोन तीन दिवसासाठी ऑफिसच्या कामासाठी बाहेर गेला होता.
घरात आल्याबरोबर त्याने आईला वाकून नमस्कार केला, पण तेव्हा सुनीताताई मुलाला पाहून अचानक गप्प झाल्या. प्रियाने तेच निरीक्षण केले. जेव्हा प्रियाने तिच्या आईला हे विचारले की तिने दादाला आल्यानंतर त्याची विचारपूस का केली नाही, कारण आधी तर सुनीताताई सोहम ऑफिसवरून आला की लगेच त्याच्याकडे जायच्या, त्याची विचारपूस करायच्या. तेव्हा तिने विचारलेला प्रश्न आला. त्यांनी उत्तर दिले की आता त्यांचे लग्न झाले आहे, त्याला बायको मुले आहेत, त्याची विचारपूस करायला. प्रिया आपल्या आईमध्ये झालेल्या या बदलामुळे खूप दुःखी होती, कारण आई प्रत्येक गोष्टीत चुकीचा अर्थ काढत होती हे आता प्रियाला समजले होते. पण तिच्या सोहम दादाला आईमधील झालेला बदल दिसत नव्हता. तिने असा विचार केला की जर तिची आई तिच्यासोबत तिच्या सासरी आली तर दादा मीना वहिनीचे जगणे मुश्किल करून टाकेल. तिची प्रत्येक गोष्टीमध्ये तुलना प्रियासोबत केली जाईल. दुपारी प्रिया आणि सुनीताताई जेवण केल्यानंतर त्यांच्या खोलीत बसल्या होत्या. तेवढ्यात मीनाने येऊन त्यांना चहा दिला. मीना चहा देऊन जातच होती की तेवढ्यात प्रियाने तिला थांबवली. ती म्हणाली, वहिनी तू सुद्धा बस ना आमच्यासोबत. तेव्हा मीना बसली, पण सुनीताताईंनी लगेच तोंड वाकडं केलं. मीना समजूतदार होती. तिने तिच्या मुलाचा बहाणा करून तिथून उठून गेली. हे काय प्रियाला आवडले नाही. हे काही प्रियाला आवडले नाही. ती एक मोठा श्वास घेत प्रिया म्हणाली. तेव्हा तिच्या आई आश्चर्यचकित होऊन म्हणाली, काय झालं प्रिया? ती म्हणाली, आई तुला वहिनीमध्ये असे काही वेगळे जाणवले आहे का की पाच वर्षामध्ये ती किती म्हातारीसारखी दिसायला लागली आहे? प्रियाचा उदास चेहरा पाहून सुनीताताईंनी विचारले, तुला कोणी काही बोलले आहे का? तेव्हा ती म्हणाली, नाही गं आई, पण मला एका गोष्टीचं दुःख आहे. तेव्हा सुनीताताई म्हणाल्या, नाही रे बाळा, तुला ठाऊक नाही, हे जे काही करतात ते आपले कर्तव्य म्हणून करतात. इथे कोणाला माझ्याबद्दल काही प्रेम वगैरे नाही. मला या सर्वांच्या नजरेमध्ये परकेपणा दिसतो, असे सुनीताताई उदास होऊन म्हणाल्या. प्रिया आईला म्हणाली, मला सांग आई, या पाच वर्षामध्ये मीना वहिनीमध्ये तुला कधी तुझी मुलगी दिसली आहे का? तू कधी तिच्या डोक्यावरून बाळा म्हणून हात फिरवला आहे का? तिला तुझ्या काय इच्छा आहे ते विचारून ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे का? तू कधी तिच्या भावनांना समजून घेतलीस का? मग तू कशी त्यांच्याकडे अपेक्षा करू शकतेस की त्यांनी तुला आई समजावे आणि त्यांच्या मनात तुझ्याबद्दल प्रेम असावे? अगं आई, प्रेम दिले तरच प्रेम मिळते. सुनीताताई अगदी हैराण होऊन प्रियाकडे पाहू लागल्या. प्रिया पुढे म्हणाली, तू उगाचच तुझ्या सुनांचा तिरस्कार करतेस. त्यामुळे आई, एके दिवशी तू तुझ्या दोन्ही मुलांना दुरावशील. दोन्ही मुले तुझी कधी तुला मनापासून बोलणार नाही. आई तुझे सर्व जीवन आई तुझे सर्व जीवन कष्ट आणि संघर्षामध्ये गेले आहे. मग ते तू कष्ट कुणासाठी केले? तुझ्या मुलांसाठीच ना. त्यांचं लग्न व्हावे, आपल्या मुलांचा संसार नीट चालावा, त्यांचं एक सुंदर असं एक विश्व असावं असे तुला वाटत असेल ना?
मग ते आज जेव्हा आपल्या संसारामध्ये रमले आहेत तर मग याचे तुला दुःख का होत आहे? यावर सुनीताताई म्हणाल्या, माझ्या भावनांना समज बाळा. मी माझे आयुष्य स्वतःला विसरून तुम्हा लोकांकडे पाहून घालवले. मी आईच्या कर्तव्यासोबतच बापाचे कर्तव्यसुद्धा निभावले आहे. मग एवढे सर्व करूनही जर मी माझ्या मुलांमधून थोडीशी अपेक्षा करू शकते तर मग हा माझा अधिकार नाही का? प्रिया म्हणाली, आई नक्कीच तुझ्या मुलांवर आणि सुनांवर अधिकार आहे, पण यालाही काही लिमिट असते. अगं आई, तुझ्या सुना लाखात एक आहेत. खूप कमी सासवांना अशा सुना मिळतात. तू विनाकारण त्यांच्या चुका काढत बसलीस, त्यांच्यावर बंधन घालत बसलीस तर एक दिवस असा येईल की तुझी मुले आपापल्या बायकांना घेऊन वेगळे राहतील. मग तेव्हा तू काय करणार आहेस? बाबा गेल्यानंतर तुझे एकटेपणा सहन केला त्यापेक्षा हा एकटेपणा भयंकर असेल. मला ठाऊक आहे तुझ्या सुनांकडून काय तुझ्या अपेक्षा आहेत. तुला असे वाटते की तू जसा सासरवास सहन केला तसं वहिनींनी करावा. नवऱ्यासोबत जेवायला बसू नये. नेहमी दोन्ही सुनांचा डोक्यावर पदर असावा. रोज सकाळी उठल्यावर तुझ्या सुनांनी तुला वाकून नमस्कार करावा, हेच ना? पण आई, आता जमाना बदलला आहे. सुनीताताई आपल्या मुलीच्या चेहऱ्याकडे आश्चर्यचकित होऊन पाहू लागल्या, कारण तिने त्यांच्या मनातील बरोबर ओळखले होते. प्रिया म्हणाली, आम्ही बरोबर बोलत आहोत ना? ह्याच अपेक्षा आहेत ना आई तुझ्या? मला सांग, माझ्या सासूबाईंनी मला जर असा त्रास दिला तर तुला आवडेल का? त्या सुनीताताई या गोष्टीवर रडायला लागल्या, पण आईचे अश्रू पाहून प्रिया रडली नाही. ती पुढे म्हणाली, काय जर तू तुझ्या सुनांना, ज्या तुझ्या प्रत्येक सुखदुःखांचा भाग आहेत, त्यांना तू आपली मुलगी मानू शकली नाहीस तर मग तुझ्या जावयाला तू तुझा मुलगा कसा म्हणू शकतेस? अगं तो तर तुझ्या कधी नजरेसमोरही नसतो. आणि आई, मी तुला माझ्यासोबत पुण्याला येऊ नको असे म्हणत नाही. मलाही वाटते की माझ्या आईने माझ्याकडे येऊन राहावे, पण तू या घरातील या माणसांना कंटाळून माझ्याकडे आलीस तर मला अजिबात चांगले वाटणार नाही. अगं ते माझे भाऊ आहेत आणि तुझ्यासोबत मला त्यांच्याही सुखदुःखाची काळजी आहे. सोहम दादा तुला खूप मान देतो, त्याचा आत्मा तुझ्यात बसतो. दादा तुझ्यासाठी काही करेल, पण त्याच्या विरुद्ध शेखर दादा आहे. तो कोणी एकासाठी पूर्ण परिवाराला कधीच सोडून देणार नाही. मग त्या जागी तू असू देत किंवा अनिता वहिनी असू देत. आई, हे घर तुझं आहे आणि घरामध्ये जेवढी माणसे आहेत ती सर्व तुझी आहेत. मग तू आपल्या माणसांना स्वतःपासून दूर का केले आहे? तेव्हा सुनीताताई अचानक उठल्या आणि बाहेर गेल्या. त्या प्रिया मागून म्हणाली, आई, मला माहीत आहे तू माझ्या बोलण्याचा अर्थ वेगळा काढशील आणि आजपासून मलाही परके समजशील. या गोष्टीला आज तीन दिवस झाले. दोघी मायलेकीच्या मध्ये याबद्दल पुन्हा काही बोलणं झालं नाही.
सुनीताताई एकदम गप्प झाल्या होत्या. दोन दिवसांनी प्रिया तिच्या सासरी जाणार होती. नंदाची जाण्याची तयारी चालू होती. तिला जाताना सोबत नेण्यासाठी वेगवेगळे पदार्थ बनवले जात होते, ज्याचा सुगंध घरभर पसरला होता. सुनीताताई आपल्या खोलीत विचार करत बसल्या होत्या. तेवढ्यात तिथे सोहम आला आणि म्हणाला, आई तू परवा पुण्याला जात आहेस, तिकडे खूप थंडी असेल, तुझ्यासाठी गरम कपडे आणले आहेत, बॅगेमध्ये ठेव. सुनीता काहीच बोलल्या नाहीत. आई काही बोलली नाही म्हटल्यावर सोहम तिथून निघून गेला. पूर्ण दिवस कसा गेला समजलं नाही. रात्री जेव्हा सर्वजण एकत्र जेवण करण्यासाठी बसले होते तेव्हा शेखर म्हणाला, आई तू तुझे सामान पॅक केले का की मी तुला पॅक करायला मदत करू? तिकडे तू तुझी काळजी घे, नाहीतर आजारी पडशील. आणि आता जा आणि लवकर झोप, तुला सकाळी लवकर उठायचे आहे. आणि हो, आठवड्यातून दोनदा फोन नक्की कर, नाहीतर आम्हाला काळजी वाटेल. पण तेवढ्यात सुनीताताई कुठेही जाणार नाही असं म्हणाल्या. मी का माझ्या मुलांना, सुनांना आणि नातवंडांना सोडून कुठे जाऊ? मी कधीच जाणार नाही, असे बोलून त्यांनी सर्वांना चकित केले. प्रिया लगेच म्हणाली, मला ठाऊक होते आई, तू असेच करणार, पुन्हा तेच प्रत्येक गोष्टीचा उलटा अर्थ काढणार. त्या म्हणाल्या बाळा त्या म्हणाल्या बाळा काही नाही, तू बोलली आणि मला माझी चूक समजली. प्रिया, माणूस जेव्हा झाडावर उलटा लटकवला जातो तेव्हा त्याला पूर्ण जग उलटे दिसते. बदल आपल्यात होत असतो, पण आपल्या आजूबाजूला असणारे लोक आपल्याला बदलल्यासारखे वाटतात. प्रिया, मीना आणि सोहम मुलांनो, मला माझ्या सासूने खूप त्रास दिला होता. त्या काळामध्ये जेव्हा मी या घरात सून म्हणून आले होते, म्हणून मीही माझ्या सुनांशी तशीच वागत गेले. पण मी हे बघितलं नाही. माझ्या सुना मला फारच जीव लावतात, तरी मी त्यांच्याशी चुकीचं वागत गेले. त्यांनी मीना आणि अनिताची माफी मागितली आणि म्हणाल्या, खरं तर मी खूप नशीबवान आहे. आजच्या या कलियुगात मला तुमच्यासारख्या समजूतदार सुना मिळाल्या आहेत. सोहम आणि शेखरला सुद्धा खूप आनंद झाला. दुसऱ्या दिवशी प्रिया तिच्या सासरी जायला निघाली तेव्हा सुनीताताई तिला म्हणाल्या, मला तर असे वाटते की पहिल्यांदाच घडले असेल की नेहमी आई मुलीला सासरी जाताना सासू सासऱ्यांशी कसं वागायचं हे शिकवते, पण आज मला माझ्या मुलीने पण आज मला माझ्या मुलीने समजवले की आईने सासू म्हणून आपल्या सुनांसोबत कसं वागावं. त्या पुढे म्हणाल्या, खरंच माझ्या इतकी नशीबवान कोणी नाही, ज्यांना माझ्या मुलांप्रमाणे समजूतदार मुले आणि सुना आहेत. प्रिया आईला येऊन घट्ट मिठी मारते. प्रिया म्हणाली, आई तू खरंच खूप चांगला निर्णय घेतला आहेस. सोहम म्हणतो, आई तुला आम्ही कधीही अंतर देणार नाही. असं म्हणून सर्वजण जेवण करतात आणि प्रिया तिच्या सासरी निघून जाते आणि सुनीताताई तिचे दोन मुलं, सुना आणि नातवंडांसोबत सुखाने राहू लागतात. तर मग प्रेक्षक मित्रांनो, आजची कहाणी तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा.
जे सुनीताताई वागत होत्या ते बरोबर होत्या का? आणि त्यांच्या मुलीने जी शिकवण त्यांना दिली ती बरोबर होती? नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.